Nanda's Kitchen Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत मस्त चमचमीत कच्ची दाबेली कशी बनवायची ती. त्यासाठी इथे मी 2 बटाटे शिजवून घेतले होते, ते आपण चांगले मॅश करून घेऊयात. इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. 1 चमचा धना, 1 चमचा बडीशेप, जिरा, 2 लवंग, काळी मिरी, दालचिनी, तेजपत्ते आणि मोठी लाल मिरची घेतली आहे. त्याचबरोबर इथे मोठी विलायची आणि जायफळ घेतले आहे. हे जे मिश्रण आहे, खडे मसाले आहेत, ते एका कढईमध्ये आपण टाकून ह्याला चांगलं गरम करून घेऊयात. जास्त भाजायचं नाही आहे, नॉर्मल भाजून घ्यायचं आहे. हे भाजून झाल्यावरती ह्याच्यामध्ये सफेद तीळ टाकून हे सुद्धा थोडे गरम करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ह्याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे.
आता आपण लसणाची चटणी तयार करून घेऊयात. इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि पाणी टाकून ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आता गॅसवरती एक कढई ठेवून ती चांगली गरम होऊन द्यायची. त्यानंतर 2 पळी तेल टाकून तेल गरम झालं की त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून ते चांगलं परतून घ्यायचं. हे परतल्यावरती त्याच्यामध्ये 2 चमचे चिंचेचं पाणी आणि कच्चे दाबेलीचा जो मसाला तयार केला होता ते 2 चमचे मसाले टाकून शिजवलेला जो बटाटा आहे तो त्याच्यामध्ये टाकून हे जे मिश्रण आहे ते चांगलं एकजीव होईपर्यंत ह्याला हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता भाजी मस्त शिजून तयार झालेली आहे. तर ती आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. त्यानंतरच्यानी त्याच्यावरती भाजलेले शेंगदाणे, थोडेसे डाळिंब, कांदा आणि बारीक जी शेव असते ती शेव ह्याच्यावरती आपण टाकून घ्यायची आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता हे जे बॅटर आहे ते बॅटर एका पावमध्ये आपण टाकून घेऊयात. त्यासाठी एक पाव घेऊन त्याला मध्यभागी कट करून लसणाची चटणी त्याच्यावरती लावायची आणि जो मसाला बटाटा केला होता तो बटाटा त्याच्यावरती ठेवून शेंगदाणे, कांदा, डाळिंब आणि थोडीशी कोथिंबीर, शेव त्याच्यावरती टाकून हे आपण बंद करून घ्यायचं. त्यानंतर एका तव्यावरती बटर टाकून ही जी कच्ची दाबेली आहे त्याच्यावरती ठेवून चारही बाजूनी ह्याला शेकून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे शेकून झाली की ह्याच्या चारही साईडनी आपण ह्याला शेव, शेंगदाणे आणि डाळिंब असं लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता
मस्त अशी ही कच्ची दाबेली बनवून तयार झालेली आहे. एकदा तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.